नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. आज आपण गणितामधली काही उदाहरणं आहेत की जे बुद्धिमत्तेमध्ये पण विचारले जातात, त्याचबरोबर गणित विषयामध्ये पण येतात, अशा काही उदाहरणांचा आपण अभ्यास करणार आहोत. आता अशी कोणती उदाहरणं आहेत त्याचा जरा बघा, त्यामध्ये काही ट्रिक पण सांगितली जाईल, त्या ट्रिकचा उपयोग करा. उदाहरणार्थ हा प्रश्न आहे, राजेशपेक्षा रमेश 5 वर्षांनी मोठा आहे, 5 वर्षांनी मोठा आहे. त्या दोघांच्या आजच्या वयाची बेरीज, आजच्या वयाची बेरीज 35 वर्ष आहे. तर रमेशचे वय किती? रमेशचे आजचे वय किती? आजचे वय किती? आता ही सोडवण्याची एक पद्धत आहे. आता हे कसे सोडवायचे त्याविषयी बघू. जरा गणित एकदा वाचून बघा, मग आपण त्या गणितावरती चर्चा करूया. आता एक लक्षात ठेवायचं की ह्याची एक ट्रिक आहे. आता ह्या गणिताचा उपयोग, ह्याला जी ट्रिक वापरणार ते अनेक ठिकाणी आपल्याला येणार आहे. म्हणजे असे 2-3 प्रकारचे गणित येणार आहे की तिथे ती ट्रिक आपल्याला वापरावी लागणार आहे. आता असे कोणते कोणते आहेत त्याच्याविषयी विचार करू. आता एक गणित असं आहे बघा. आता हे सोडवताना काय करायचं बघूया. एक सेकंद. आता हे सोडवताना आपल्याला कशाचा विचार करावा लागतो तो बघू आपण. दुसरी गोष्ट, ह्याच्यामध्ये जी ट्रिक उपयोग पडणार आहे ती ट्रिक आपल्याला बऱ्याच ठिकाणी वापरता येणार आहे, म्हणजे त्याचा उपयोग आपल्याला बऱ्याच गणितामध्ये उपयोग होतो. ती फक्त लक्षात ठेवायची ती ट्रिक काय आहे. आता बघा, राजेश रमेशपेक्षा 5 वर्षांनी मोठा आहे. राजेश रमेशपेक्षा 5 वर्षांनी मोठा आहे. आता एक काम करायचं, पहिल्या ओळीवरून आपण लहान कोण आहे ते आधी शोधायचं. कोण शोधायचं आधी? लहान कोण आहे ते शोधायचं. म्हणजे दोघांमध्ये लहान कोण आहे बघा. राजेशपेक्षा रमेश 5 वर्षांनी मोठा आहे, म्हणजे रमेश मोठा आहे, राजेश लहान झाला, म्हणजे राजेश आपल्याला लहान सापडला. जो लहान असेल त्याला मी चौकोन करा, कारण आपल्याला जे उत्तर अगोदर निघणार आहे ते लहानाचे निघणार आहे, आणि मग मोठ्याकडे जायचं. आता दोघांच्या मध्ये 5 वर्षांचा फरक आहे. हा जो फरक आहे 5 वर्षाचा हा फरक आहे. त्यानंतर त्या दोघांच्या आजच्या वयाची बेरीज दिली आपल्याला, ही बेरीज दिली आजच्या. आता आपल्याला 3 गोष्टी गरजेच्या आहेत. कोणत्या? लहान कोण आहे शोधणं, फरक काय आहे तो बघणं आणि बेरीज काय दिली आहे ते बघायचं. एवढ्या 3 गोष्टी झाल्या की आपण उत्तरापर्यंत पोहोचतो. आता ते कसं पोहोचायचं बघा. बेरीज किती आहे बघायची, बेरजेमधून फरक वजा करायचा. बघा बेरीज, त्यामधून फरक वजा करायचा, जे उत्तर येईल त्याला 2 न भागायचं. 2 न भागल्यावर जे उत्तर येईल ते लहान वाल्याचं निघेल, म्हणजे लहान जो असेल त्याचं निघेल. आणि लहानाचं निघालं की मोठ्याचं काढताना काय करायचं, मोठ्याचं उत्तर काढायचं आहे तर लहानामध्ये फरक मिळवायचा, लहान मध्ये फरक मिळवायचा म्हणजे मोठ्याचं उत्तर निघेल. साधे संकल्पना आहे. काय लक्षात ठेवायचं, आधी लहान कोण आहे शोधायचं, आपण लहान शोधला, फरक काय बघायचा आणि बेरीज काय दिली ती बघायची. आता बघा बेरजेमधून फरक काढायचा, फरक किती आहे 5, 5 वजा केले किती आलं 30, 30च्या निम्म करायचं, निम्म म्हणजे 2 न भागूया, 30च्या निम्म केलं की किती येणार 15. आता निम्म केल्यावर जे उत्तर येणार आहे ते लहानाचं येणार, म्हणजे लहान कोण असेल तेच. लहान कोण आहे मग राजेश आहे, म्हणजे राजेशचं वय 15 झालं. आपल्याला राजेशच विचारलंय का, तर नाही विचारलं. मग कोणाचं विचारलंय, आपल्याला विचारलंय रमेशचं वय. मग काय करायचं आता रमेशचं काढताना, रमेश मोठा आहे, किती वर्षांनी मोठा आहे, 5 वर्षांनी मोठा आहे. फरक म्हणजे 5 वर्षांनी तो मोठा आहे. मग रमेशच्या वयापेक्षा 5 वर्षांनी मोठा आहे. रमेशचं वय, राजेशचं वय 15, त्यात 5 वर्षांचा फरक मिळवायचा, म्हणजे 20 वर्षा हे रमेशचं वय असेल. सूत्र काय लक्षात ठेवायचं, बेरजेमधून फरक बाजूला काढायचा, फरक बाजूला काढल्यानंतर आलेलं जे उत्तर आहे त्याचं निम्म करायचं, निम्म करायचं म्हणजे 2 न भागायचं, 2 न भागल्यावर जे उत्तर येईल ते लहानाचं निघतं अगोदर.
आणि मोठ्याचं काढताना काय करायचं, ह्या 15 मध्ये फरक मिळवायचा. किंवा दुसरा एक मार्ग आहे, हा राजेशचं वय आपण बेरजेमधनं वजा केलं, 35 मधनं वजा केल्यावर सुद्धा 20 येऊ शकतो. म्हणजे दोन प्रकारे आपण उत्तराकडे जाऊ शकतो. एक तर ह्या बेरजेतून 15 वजा करा किंवा ह्या 15 मध्ये फरक मिळवा, दोन्हीचं उत्तर एकच येणार. आता आणखी एक असंच बघू. आता या पद्धतीचं आणखी एक बघूया गणित कसं आहे. आता गणित काय बघा, स्वराचे वय श्रेयसपेक्षा 8 वर्षांनी मोठे आहे. 8 वर्षांनी जास्त आहे, जास्त आहे. त्यांच्या आजच्या वयांची बेरीज, आजच्या वयांची बेरीज 42 वर्ष आहे. तर स्वराचे वय किती? स्वराचे वय किती? आता पहिली गोष्ट काय सांगितलं मी की लहान कोण आहे तो शोधायचा आधी. स्वराचे वय श्रेयसपेक्षा 8 वर्षांनी जास्त आहे, म्हणजे स्वराचं वय जास्त आहे, श्रेयस लहान आहे. मी श्रेयसला काय केलं, गोल केला, जो लहान आहे त्याला गोल केला, चौकोन केला त्याला. म्हणजे श्रेयस इथं लहान आला, 8 वर्षांनी लहान आहे, म्हणजे दोघांच्या मध्ये 8 वर्षांनी जास्त आहे, म्हणजे 8 वर्षाचा फरक आहे. हा 8 वर्ष काय झाला, हा फरक झाला. त्यांच्या वयांची बेरीज पण दिली 42 वर्ष, हे बेरजेला पण गोल केला. लहानाला चौकोन, फरक आणि ही बेरीज. पहिली गोष्ट काय करायची, बेरजेमधून फरक बाजूला काढायचा. म्हणजे 42 मधून 8 गेले 34 राहिले. 34ला 2 न भागायचं. आता 2 न का भागायचं ते पण सांगतो तुम्हाला. ज्यावेळेस आपण फरक बाजूला काढतो त्यावेळेस दोघांचं वय निम्म निम्म होतं, त्यात निम्म निम्म्याची भागीदारी येते. म्हणजे 34 मध्ये दोघांचं समान भाग झाले. फरक बाजूला काढला की समान तयार होतं, म्हणजे 34च्या निम्म निम्म होतं. मग ह्याच्या निम्म केल्यानंतर जो लहान आहे त्याचं निघेल. 17 वर्ष लहान कोण आहे त्याचं निघेल. लहान कोण आहे, श्रेयस आहे. आपण चौकोन अगोदरच करून ठेवला. मग श्रेयसचं वय 17 वर्ष झालं.
आता कोणाचं विचारलंय? स्वरा. स्वराचं वय काढायचं. स्वरा मोठे आहे, किती वर्षांनी? 8 वर्षांनी. 17 जर 8 मिळवले, 17 8 25 वर्ष, तर 25 वर्ष कुणाचं वय असेल? स्वराचं असेल. आणि जर इथं अजून ह्याला जोडून असं विचारलं असतं, स्वराचे 2 वर्षानंतरचे वय किती, 2 वर्षांनंतरचे वय किती, मग अगोदर आजचं वय काढायला लागेल. 2 वर्षानंतर म्हणलं असतं तर 25 मध्ये 2 मिळवायचं, 27 वर्ष होणार. किंवा 2 वर्षापूर्वी स्वराचं वय किती होईल, तर 25 मधून 2 कमी करायचं. या पद्धतीने सोडवायला लागेल. काय काय केलं अगोदर? बेरजेमधून फरक बाजूला काढायचा, फरक जे उत्तर येईल त्याच्या निम्म करायचं, निम्म केल्यावर जे उत्तर येते ते लहानाचं येतं, श्रेयस चालेल. लहानामध्ये मग फरक मिळवला की मोठ्याच निघते. समजा इथं नुसतं श्रेयसच विचारलं असतं तर इथंच थांबलो असतो आपण, पुढे जायची गरज नव्हती, कारण श्रेयस लहान आहे त्याचं निघत नाही. ते आणखी एक बघूया आपण. आता ह्या क्लुप्तीचा उपयोग आणखी कुठल्या गणितात होतो? आता हे वयाच्या बाबतीत झालं. आता रुपये पैशामध्ये पण उपयोग कसा होतो बघा. आपण इथं असं घेऊया, गव्हाची किंमत ज्वारीपेक्षा 10 रुपयांनी जास्त आहे. 10 रुपयांनी जास्त आहे. दोघांची मिळून किंमत 70 रुपये आहे. तर ज्वारीची किंमत किती? ज्वारीची किंमत किती? आता इथं पण तसंच काय करायचं, गव्हाची किंमत ज्वारीपेक्षा 10 रुपयांनी जास्त आहे, म्हणजे लहान आधी शोधायचं. कोण लहान आहे? तर ज्वारी लहान आहे, म्हणून लहानला गोल केला. किती रुपयांनी जास्त आहे? 10 रुपयांनी, म्हणजे हा फरक झाला दोघांच्या मध्ये. दोघांची मिळून बेरीज किती आहे? 70. आता पहिली गोष्ट काय करायचं, बेरजेमधून फरक बाजूला काढायचा. 60 आलं, 60ला 2 न भागायचं, 30 रुपये आलं. आता 30 रुपये कोण आहे? लहानाचं आलं, म्हणजे कोणाचं आलं? ज्वारीचं आलं. आपल्याला कोणाचं विचारलं? ज्वारीचंच विचारलं. झालं, मग इथंपर्यंत थांबलं. गव्हाचे जर विचारलं तर काय केलं असतं, तर ज्वारीच्या किमतीमध्ये हा फरक मिळवला असता, 10 मिळवला असतं, 40 रुपये झाले असते. म्हणजे ज्वारीची किंमत 40 रुपये झाली असती.
येते लक्षात काय काय केलं आपण? ज्वारीची किंमत आणि गव्हाची किंमत याचा तुलना आधी केली की कोण लहान आहे त्याला गोल केला, फरकाला गोल केला, बेरजेला गोल केला. सोपं एकदम ट्रिक, काय अवघड नाही, क्रिया काहीच नाही, तोंडी करू शकतो. 70 बेरजेतनं फरक बाजूला काढायचा, त्याच्या निम्म करायचं, निम्म केल्यावर जे उत्तर येईल ते लहानाच येते, मोठ्याचं काढताना फरक मिळवायचा. ज्वारीची माहित आहे, तर गव्हाचे काढताना ह्यात 10 मिळवलं असतं आपण. आता आणखी एक बघूया प्रश्न काय बघा. एका जंगलात एकच मिनिट, एका जंगलात आंब्याच्या झाडापेक्षा सागाची झाडे 45 ने कमी आहेत. दोघांची मिळून 475 झाडे आहेत. तर आंब्याची झाडे किती आहेत? बघा, मग आपण वयामध्ये पण शोधली ट्रिक, त्यानंतर किमतीच्या बाबतीत पण आणलं. आता इथं आपल्याला झाडांच्या संख्येचं पण तसंच गणित आहे. बघा काय म्हणले, जंगलात आंब्याच्या झाडापेक्षा सागाची झाडे 45 ने कमी आहेत. आंब्याच्या झाडापेक्षा सागाची झाडे कमी आहेत, म्हणजे इथं लहान कोण आलं? सागा. सागाची झाडं कमी आहेत, 45 ने कमी आहेत, म्हणजे हा फरक झाला दोघांच्या मधला, म्हणजे दोघांमध्ये ते फरक असेल, तफावत असेल, म्हणजे आंब्याची झाडे जास्त असतील 45 ने. आता दोघांची मिळून संख्या आहे 475 ला पण मी गोल केला. आता पहिली गोष्ट काय करायची आपण, बेरजेमधून फरक बाजूला काढायचा 45, फरक वजा करूया, किती आलं उत्तर?
7 3 430 आलं. आता 430च्या निम्म करायचं आहे, म्हणजे 430ला 2 न भागा बाजूला, 430 भागिले 2, बे दोन्ही 4, बे एक बे, बे पंचे 10, म्हणजे 215 आलं. हे 215 कोणाचं आलं? लहान जे असेल ते लहान कोण आहे आपण गोल केलाय बघा, साग, म्हणजे सागाची झाडे 215 आली. आपल्याला विचारलंय कोणाचं? आंब्याचे झाड विचारले. मग आंब्याची झाडं जास्त आहेत, कितीनं जास्त आहेत? 45, म्हणून याच्यात 45 मिळवायचं, म्हणजे आंब्याची झाडं निघणार आहेत. आंबा 45 मिळवलं, 5 आणि 5 10 4 1 6, तर 260 झाडं येतील आंब्याचे, 260. काय काय केलं लक्षात आलं? एकूण बेरीज, त्यामधला फरक काढला, फरकाला 2 न भागलं, भागल्यानंतर येतं ते लहानाचं निघतंय, लहानामध्ये फरक मिळवला की मोठ्याचं निघतंय. आता एक शेवटचं बघू, अजून एक वेगळं अजून दाखवतो, अजून एक 2-3 गणित आपल्याला बघावे लागतील. एक प्रश्न असा आहे, शर्टची किंमत पॅन्टपेक्षा, शर्टची किंमत पॅन्टपेक्षा 150 रुपयांनी जास्त आहे, जास्त आहे. दोघांची मिळून किंमत 930 रुपये आहे. तर दोन पॅन्टांची किंमत किती? आता काय काय दिलं बघूया. शर्टची किंमत पॅन्टपेक्षा 150 रुपयांनी जास्त आहे. शर्टची किंमत जास्त आहे कोणापेक्षा? पॅन्ट म्हणजे लहान कोण आलं? पॅन्ट आले, लहानाला मी गोल केला. किती रुपयांनी जास्त आहे? 150 ने जास्त आहे, म्हणजे हा फरक झाला. आता दोघांची मिळून किंमत किती दिल्या? 930 झाल्या, म्हणजे बेरीज दिल्या. आता आपल्याला काय विचारलंय? दोन पॅन्टांची किंमत विचारली. आपण डायरेक्ट दोन पॅन्टाची काढू शकत नाही, आपण अगोदर एका पॅन्टची किंमत काढू शकतो. आता कशी काढायची बघूया. पहिले काय बेरीज किती आहे बघायची, 930, त्यामधून 150 वजा केले, फरक वजा केला, 0 13तनं 5 गेले 8 7, 780 आलं. ह्याला भागायचं 2 न, 780ला 2 न भागूया. बे त्रिक 6, 1 राहिलं, बे नव्वे 18, 0, 390 आलं. 390 रुपये आले. हे कोण आणणार? लहान कोण आहे त्याचं, म्हणजे पॅन्टची किंमत आली. एका पॅन्टची आली 390. आपल्याला किती पॅन्टची विचारलं? 2 पॅन्टची, म्हणजे अजून एकदा पॅन्टची किंमत मिळवू त्यात. 2 पॅन्टाची किंमत 780 रुपये 2 पॅन्टाची किंमत झाली. एका पॅन्टची विचारली असतं तर 390. शर्टची विचारली असतं तर काय झालं असतं? शर्टची किंमत मग 390 मध्ये फरक मिळवायचा, 0 4 540 रुपये शर्टची किंमत आली असती. आणि 2 शर्टांची विचारली असते तर 540 आणि 540ची बेरीज केली असती, म्हणजे 1080 रुपये झाले असते. काय काय केले लक्षात येत आहे? बेरजेमधून फरक बाजूला काढायचा, त्याचे निम्म करायचं, निम्म केल्यावर लहानाचं निघतंय, मोठ्याचं काढताना फरक मिळवायचा, मोठ्याचं निघतंय. एवढी साधी संकल्पना आहे. याचा परत परत समजलं नसेल तर परत परत व्हिडिओ बघा, सोडवा, खूप सोपं आहे. आत्ताच्या भागामध्ये आपण इथंच थांबू. नमस्ते.